अगं म्हातारे, कडब्याचं पैसे आलं का नाही? म्हातारे नाही वाटत. आईला म्हातारे बी नाही, पोरग बी नाही, पण म्हातारीची पिशवी आहे. बघू तरी म्हातारीच्या पिशवीत पैसे किती आहेत. आईला बाहेर गेली आहे वाटत. म्हातारीची बँक बघू तर बँकेत पैसे. अतिशय आईला लय खोल बँक आहे बाबा, दीड परोस हिरेगतच. काय गावाना बाबा, काय नुसतंच मिसरीच्या पुढे आहे ते. हाय हाय हाय, अतिशय आईला पंधरा रुपये आहे ते. जाऊ दे तिच्या आईला तंबाखू चुन्याची पुडी घ्यायला तुला त्याला पळागड्यात तर सोय झाली. तात्या नका गणू तू ये ये ये. म्हाताऱ्याने शंभर टक्के काहीतरी गोळ केला. पैसे का काय हाणलं काय लका? कडब्याचं पैसे आलं का नाही? आ पैसे लका लहान एक म्हातारीची पिशवी आहे बघ. हा बस खुर्चीवर. काय देतय का नाही पैसे ती कडब्याच? आ लका घरात तारांबळ चालली.
म्हातारीचं पैसे चोरलं का नाही ती? खरं सांगा.
हे पिशवी भेटतय म्हणल्यावर तुम्ही तुम्ही माझं होतं पैसे ती मला ना शहाणपणा शिकू.
भैया कसलं ऊन होतं रे भैया त्या पाळीकडे.
तू ती कडब्याचे पैसे आलं का नाही तिचा? लय कानकून करत होत. चार बारा त्याच्या घरी गेलो तवा दिल्या तरी पैसे त्यांनी. शे बघ गणू, म्हातारीला सांगूच नको कडब्याचे पैसे आले ते. तात्या म्हातारीला सांगाय ना ग. अहो म्हातारीला नाही सांगितलं म्हणजे म्हातारी आता काय लय कसनुशी आहे म्हातारी.
काय करू, दोघं घेऊ फिफ्टी फिफ्टी. अरे माझी बी तारांबळ होती या. म्हातारीकडले पैसा दाबून ठेवते म्हातारी, सांगत नाही. ती बी आहे बरं का तात्या, खरं तारांबळ तर आहे. गाडीत तेल बी टाकाय नाही मला. नगाच म्हातारीला सांगाय. हा आता कसा बोलला हा. पैसे दोघं वाटून घेऊ.
पैसा आले तर ह्यांची चर्चा चालली होय, वाटू वाटू घ्यायचं.
आणि बघू हं दे माझं पैसे मग. हा, म्हणजे फोन पे वर आहे तो होय. माझं माझं मला पैसे काढून दे. फोन पे फिन पे तसलं नाही कळत मला. आता काय फोन मधनं काढून देऊ का? म्हातारीला जर कळलं ना लय बेकार होणार आहे वातावरण. रागाला गेलं म्हणजे पत्र उडून जातील रागाने. बघा बाबा ही जिम्मेदारी तुमच्या पण. म्हातारी आली वाटत. आली काय म्हातारी?
म्हातारे तू ये की, तुझं नाव काढलं होतं आता.
त्या आली काय म्हातारी? म्हातारी आली. आता काय खरं नाही. तुम्हाला म्हटलं होतं का नाही पैशाचं काय कराय ना ग, म्हातारीच्या हातात देऊन टाकू एकदाच. म्हातारी लय डेंजर वादळ आहे, वादळ नुसतं असं वारं सुटल, ऊन पडल, पाऊस होईल, एकदा सगळं वातावरण निघतंय तिच्या रागात.
ये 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 ये, कुठं गेली होती? किती काळजी आम्हाला लागलेली. आम्ही तेच म्हणलं आता हुडकाव तुला. ये ये ये.
इथं चाललाय हा. हम्म? म्हातारे ह्याला मी सांगत होतो बरं का तरी कडब्याच पैसे आलेला माघारी देऊ म्हातारीला, तर ही म्हणला नग नग तात्या आपल्याला पैसे नाही तर खर्च आहे, म्हातारीला सांगाय नग म्हणतोय. तुला काय तुला माहिती मी कसं करीन का?
तुम्ही का नाही मला काही सांगू नका गड्या आता. तुम्ही म्हणला होता पैशाची वाटून घ्यायचं, मी माझ्या ढकलायचं नाही काय आता.
वारवा चोर चोर ते चोर वर हकताना डोंगणाला जोर. हा
अहो तात्या, तशी म्हण नसते ती. चोर ती चोर वर शिरजोर अशी म्हण असते ती.
तसं नसती म्हण. अरे मला न शिकवू तू कशी म्हण असती ती, ग बस. हा खायला कारण दिवाणला भार
आहे का आता ही बी चुकीची म्हण म्हणताय तुम्ही.
जाऊ दे ती मरू दे म्हणीच. म्हातारे तुझं तुला पैसे देऊन टाकतो माघारी. जाऊ दे, मी जातो माझा मी. गणू तू कुठं चालला? थांब की मला इथं. म्हातारे म्हातारे
माझा नाही का म्हातारे?